हॅलो.
हॅलो,
हां, बोला ताई.
म्हणलं श्री स्वामी समर्थ ताई.
अ, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
म्हणलं मी फोन केला तर रात्री बंद होता.
काय अनुभव शेअर करायचा आहे तुम्हाला?
हा हा केजळे दादा म्हणले शेअर करा.
अ, काय अनुभवला ताई?
अनुभव का त्यांनी मला श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर म्हणजे सव्वा महिना पाणी घालायचं आणि हे नसतं का औदुंबर, औदुंबराचे झाड म्हणले सव्वा महिना तुम्ही रोज प्रदक्षिणा घाला.
बरं, बरं. हो, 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 हो.
मी ते सारी सेवा केली पण औदुंबराचं झाड मला भेटलंच नाही ताई, लय शोधलं.
बरं, हं. अच्छा. हां, हां.
तर मग काय झालं, आत्ता दहा पंधरा दिवस झाला आमच्या घरा घराजवळच म्हणजे पाच सहा औदुंबराचे झाड आले अचानकच, म्हणजे काहीच नाही.
हां. हां. अरे बापरे! हां.
आणि दारासमोर अशी भिंत आहे, कठाडा असा बंगला आहे पुढं आणि तशी भिंत आहे सिमेंटाची नसती का हे केलेली ताई,
अच्छा. हो, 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 हो.
प्लास्टर केलेली, त्याच्यातून औदुंबराचं झाड आले
अय्या!
ताई.
किती कमाल.
मी म्हणजे हां, आणि आमच्या घराच्या पलीकडूनच रान आहे ना आमचं, बोर वगैरे मिरच्या माळ होते तिथं ताई एक नाही दोन नाही तीन नाही चार नाही पाच सहा झाडं आली.
<chuckles> हां, हां, हां. हं.
आणि मी ताई शपथ, मी दादाला रात्री फोन केला, दादाला म्हणलं दादा तुम्ही मला सेवा दिली पण हे आता असं झालंय नेमकं कसं काय.
काय म्हणता? हां.
दादा म्हणले तू सुनीता ताईला शेअर कर.
हां.
आणि मी म्हणलं दादा हे कसं काय, ते म्हणले तुझ्याकडं साक्षात हे आले म्हणले दत्तगुरू, म्हणले तू शेअर कर म्हणजे सगळ्या बा ग्रामीण भागातल्या बायांना त्यांना कळण की त्याचं किती महात्म्य.
दत्त महाराज आले, दत्त गुरु. हो.
आणि मला म्हणले की तू रोज अकरा प्रदक्षिणा घालीतच जा.
अरे वाह!
आणि म्हणले चालन, म्हणजे ते असे रानात आले ना आता ते शेतात मध्ये काहीतरी तर ताई लावायचं आता माळवं घास वगैरे असतं ना, तर म्हणजे एखादं त्यातलं उपटेव आणि बांधाच्या कडीला लाव
बरोबर, हं. बरोबर, अगदी बरोबर बोलले.
आणि सेवा कर म्हणले.
हां, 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 हां.
मी म्हणलं हा दादा करते. म्हणले तू एवढं आवर्जून, मी त्यांना म्हणलंच नाही ना मी करते. ते म्हणे तू कुठं म्हणले की मी अनुभव शेअर करते.
<chuckles>
मी नाही म्हणलं दादा मी ताईला दोन अनुभव शेअर केलेत.
<chuckles> हो. हां.
आणि परत काय झालं ताई, आमची म्हैस आहे, म्हैस दूधच देत नव्हती.
हां.
मी दादाला फोन केला आणि म्हणलं दादा म्हैस द्यायना, त्यांनी सांगितली से म्हणजे नारळ तीनदा उतरा आणि उतरला. आम्ही तसं केलं ना, लगेच तास दोन तास दीड तासात मशीन दूध दिलं आमचं.
हां, हां, हां. नारळ कसं उतरवलं ताई तुम्ही?
ते असं तिच्या तोंडापासून मागं नाही का शेपटी,
हां, असं पूर्ण.
हा तीनदा उतरीला श्री स्वामी समर्थ म्हणे तीनदा उतरला. आणि दादा म्हणे तो टाकून द्या, लगेच आमच्या म्हशीने दूध दिलं.
हां, हां, हां. अरे वाह! आणि कुठे टाकला तो नारळ?
आणि करड वाहत्या पाण्यात दिला टाकून, कारण कोणी ओलांडू नये ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, हां.
तर दादा म्हणले तुम्ही कसं शेअर करा म्हणजे सगळ्यांना त्याचं महात्म्य कळेल की औदुंबराचं झाड किती हे.
हा महत्वाचं आहे. खरं आहे.
ताई दा म्हणजे ते असं म्हणजे ताई मला बी आम्हाला बी आश्चर्य वाटलंय की देवा तुम्ही एवढं म्हणजे ताई भिंतीतून येणं म्हणजे जोक नाही ना.
जोक नाही. अगदी बरोबर आहे. खरं आहे ताई.
आणि समोरच असं आलंय. मी झाड ते अंगण त्या पुढं कशी भिंत आहे ना अशी लांबट आमच्या ह्याला.
हां, हां.
आणि ताई मला ते श्रावण महिन्यामध्ये मी इतकं शोधलं अख्ख्या गावात पण मला कुठंच नाही सापडले.
बघा आणि आता
माझा जीव एवढा तू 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 व्हायचा. दादाने सेवा दिली मला करायची सांगितली आणि माझ्याने व्हायना.
हां.
मग देव म्हणले असेल बघ तुला आता काय प्रदक्षिणा घालायच्या ती घाल.
चालेल. खरं आहे.
हम्म मग मी तुम्हाला रात्री फोन केला पण ते दहाच्या आत तुमचा बंद झाला.
खरं आहे, खरं आहे.
मग आता म्हणलं माझ्याकडून विसरून म्हणलं एक फोन केला तर ताई मला रिटर्न करताना असं स्वामीच्या मनात
हां, हां. हो, हो. मिस कॉल असेल. हां, खरं आहे.
म्हणलं.
आणि नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
माझं नाव स्वाती मका.
आणि कुठून बोलताय?
मी बीड जिल्ह्यातून पाटोदा तालुका.
अच्छा, अच्छा. हां. मी शेअर करते.
ताई मी ह्याच्या आधी बी केलं ना शेअर केलेला आहे.
ताई माझ्याकडे नावं असतात, पण कसं आहे मी नाही स्वतः सांगत नावं ते.
हम्म पण ते हा बरोबर आहे ताई ते.
हां. ज्याला सांगायचं ते सांगतो.
चालते श्री स हा बरोबर आहे ताई.
हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हम्म.